सर नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
रामेश्वर, माझं नाव रामेश्वर तुकडसिंग नायकडा, मुक्काम पोस्ट गोद्री, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
ओके, आता आपण जी ह्या प्लॉटमध्ये उभा राहिलोय हा आपलं किती हजार बाग आहे?
3000 बाग आहे.
आणि लागण तारीख किती आहे?
नोव्हेंबर.
आणि किती बाय कितीवर लागण आहे ही?
5 बाय 5.
5 बाय 5 वरती लागण आहे. नोव्हेंबर 2023 ची लागण.
23ची लागवड.
आणि आज तारीख किती आहे?
आजची आपली 10 ऑगस्ट 24.
10 ऑगस्ट 2024.
24.
ओके, तर ह्या प्लॉटला हिथनं पुढं आपण वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन घेणार आहे, पण ह्या प्लॉटला निसवण सुरू झालेली आहे.
हो.
एक तुमची किती नाही म्हणजे 200-250 झाडं वेन झालेली असेल.
300-400 झालं.
जे काय असेल ते.
हो.
तर ह्या 3000 झाडांना आपण 3 डोस देणार आहेत.
हो.
तर ह्या 3 डोस आणि काही स्प्रे आपण आतमधून देणार आहे गाडावरती आणि करप्यावरती वाढू नये म्हणून आतून. तर तुमची वैयक्तिक काय अपेक्षा आहे की काय बदल झाले पाहिजेत आणि आता काय प्रॉब्लेम वाटते?
निसवण लवकर झाली पाहिजे आणि वादा आणि शायनिंग मध्ये माल जायला पाहिजे, दुसरं काय?
बरोबर. वजन पण मिळालं पाहिजे.
हो.
आणि आत्ता जर बघितलं तर वादा लांब नाही, दोन फणीत अंतर नाही, बुंदा पाहिजे असा नाही आणि प्लॉटने वय खाल्ले वाटते.
हो. शॉर्ट वाद आहे थोडा. हो. हो.
बरोबर आहे का आनंद सर? हा, आणि करप्या खालनं वाढत चाललेला आहे हे पण आपल्याला दिसते. तर आपण तुम्ही ज्या अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत तर त्या आपण येणाऱ्या दिवसात हार्वेस्टिंगला ह्या प्लॉटला येणार आहे आणि तुमच्या कितपत अपेक्षा, इतरांचे प्लॉट, तुमचा प्लॉट आजच्या कंडिशनला काय आहे प्लॉट आणि हे वापरल्यामुळे तुमच्या प्लॉटमध्ये झालेले बदल ह्याच्यातली सगळी रिअलिटी क्वालिटी आपल्याला आपल्या शेतकरी मित्रांना जसं आहे तसं व्हिडिओच्या स्वरूपातून दावायचे. आज आपण पूर्वावस्थेचा व्हिडिओ घेतोय. ह्या कोपऱ्यावरती झाडं थोडीशी तुटाळी झाल्यात म्हणून इथं उभा राहिलो. तुमच्या पलीकडे ती पोल आहे, हा खांबाची लाईन आहे, बरोबर.
हम्म.
आणि सर जे उभं राहिले तिकडे बघा आता खांबाची लाईन, पहिलं झाड, दुसरं झाड, तिसऱ्या झाडाच्या समोर सर उभा आहेत आणि इथं दोन झाडं बारकीत, इथं आपण उभा आहेत मधल्या साईडला आणि तुमच्या खाली तिथं कॉक आहे, पाहिजे तर पुढे येऊन बघा, इथं हळूच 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 दगड आहे तिथं, इथं कॉक आहे म्हणजे ड्रिपचा कमी जास्त करायचा दिसला कॉक बारीक त्या गावतात कॉक आहे. आणि आपल्याला येणाऱ्या दिवसात ह्याच ठिकाणी व्हिडिओ घेऊन आपल्याला आपल्या शेतकरी मित्रांना एक विश्वास द्यायचा आहे की ह्याच्यात होणारे बदल. तत्पूर्वी आपण आहे असा कॅमेरा आपण आतमधून पण फिरू की आतमध्ये साईज कशी पडली, एन कशी झाली, करप्या काय म्हणतोय, कारण हा झाले आपल्याला लोकेशन फिक्स, पण आतमध्ये आज प्लॉटची काय कंडिशन आहे.
हो.
आणि मी म्हणतो तुम्ही शेवट का ना पण थेट आहेत तुम्ही. निर्णय आज तुमचा काय आहे की साहेब मला काय खर्च आहे ते मी करतो, पण साहेब मला प्लॉट चांगला आला पाहिजे.
बस एवढंच पाहिजे आपल्याला. करतो. होय.
शब्द तुमचा आहे, माझा नाही. आता शब्द तुमचा पूर्ण आम्ही करणार नाहीत, त्या टेक्नॉलॉजी ताकद आहे, आम्ही निमित्त आहेत सगळे. आनंद सर निमित्त मात्र, मिठाचं काम काय आहे? चवच ते आमचं काम एवढंच आहे, मिठा एवढं.
चव आणून देणे.
ते काम कसं आहे आपण येणार दिवसात दावून देऊ. ओके, दिलेल्या माहितीबद्दल आभारी आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
माझं नाव रामेश्वर तुकडसिंग नाईक, मुक्काम पोस्ट गोद्री, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
आपण तुमचे बंधू असताना ह्या ठिकाणी उभा राहिलेले असताना आनंद सर, मी, आपले घोगरे सर वगैरे सगळे असताना आपण इथे एक व्हिडिओ काढला होता पूर्वावस्थेचा. आनंद सर, बरोबर आहे.
हो, काढला होता ना.
आणि तो 10 ऑगस्ट 2024ला होता बहुतेक.
24ला काढला.
10 ऑगस्टच होती, 10 किंवा 11 जी काय असेल त्या व्हिडिओमध्ये उल्लेख असेल, आपल्याकडून चुकलं तरी, कारण आपण प्रत्येक वेळेस तारखेचा उल्लेख करतो. आज तारीख किती बरं?
आजची 14/9.
14/9/2000 म्हणजे 14 सप्टेंबर म्हणून आपण 24.
24. 14 सप्टेंबर 2024.
तर आपण ह्या प्लॉटचा पूर्ण अवस्था पूर्वावस्थेत शूटिंग काढली होती पूर्ण, अगदी कॅमेरा फिरून पलीकड साईडला पळाटी, तुमचे पोल वगैरे, आणि तसंच परत कॅमेरा फिरून कॅमेऱ्याच्या उजव्या साईडला पण पोल आहे आणि तुमचा रोड आहे येणार जाणार.
पोल.
मला काय म्हणायचं, ही खाली टी वगैरे आणि पलीकड पोल. आता तुम्ही ह्या प्लॉटसाठी एकच डोस वापरला
एकच डोस हो.
आणि कुठतरी निसवनला सुरुवात झाली एक 10-15 जी काय टक्के झाली असेल.
10%, 10%
हा, तर तुमची त्यावेळेस एक अपेक्षा होती, साहेब मी तुमचं मार्गदर्शन घेतो पण मला काय झालं पाहिजे?
मला फायदा झाला पाहिजे, निसवण 100% झाली पाहिजे, हा वादा व्यवस्थित पाहिजे आणि चकाकी राहिला पाहिजे मालाला.
बरोबर, निसवण फास्ट झाली पाहिजे, वादीत फणीला अंतर पडलं पाहिजे. हा, मग मला काय म्हणायचं, आता एकच डोस सोडलाय ना, थोडक्यात 1 महिना आणि थोडक्यात 4 दिवस झाले, 4 किंवा 5 जे काय असते ते पहिल्या व्हिडिओनुसार निघते.
4 दिवस.
पण मग आता तुम्ही हे घेतलेलं मार्गदर्शन, घेतलेले स्प्रे वापरा बायोऑर्गॅनिकचे, तुम्हाला काय जाणवते आपल्या प्लॉटमध्ये?
मी वापरल्यानंतर लगेच 8च दिवसानंतर जवळ स्पीडमध्ये निसवण सुरू झाली आणि या पांढऱ्यामुळे एकदम व्हाईट होऊन गेले जमीन.
बरं बरं बरं
त्याने जे काही असेल जमिनीत ते पडलेलं ते उचलायला सुरुवात केली आणि विघटनाला सुरुवात झाली आणि नंतर निसवण एकदम 20 दिवसात आपली 95%च्या जवळपास निसवण झालेली.
उचलाय सुरुवात, विघटनाला सुरुवात झाली, कळलं तुम्हाला. हा, 20 दिवसात म्हणजे जे निसवण व्हायला जे आपण मार्केटमधलं काय काय आणून वापरतो तर त्या ठिकाणी पण आपलं वापरा बायोऑर्गॅनिकचं कार्य चालतंय, हे जे साक्षीदार तुम्हीच.
हो, का चालतंय. हो, मी आहे.
कारण विषय असा होता, तुम्हाला एक भीती होती, म्हणजे आता आपण आतमध्ये थोडंसं फिरून घेऊ की सगळ्यात बारीक विचार केला तर बुंदा घडाचा म्हणजे केळीचा बारीक आहे आणि गड पडत होते एवढे एवढे, बरोबर आहे नाही?
बारीक आहे, लहान लहान होते मी. हो,
आणि जर बारीक बघितलं तर जे तुमचे पहिलेतले गड पडलेले आहेत ते बारीकच आहेत आता पण.
बारीक आहे, आता पण बारीक आहे ते.
हा, पण त्याच्यानंतर जी निसवण झालेली ती कशी झालेली?
ती निसवण वादा चांगला आला, दोन पण इथलं अंतर बी चांगलं आलं त्याच्यातून आणि क्वालिटी आली,
हम्म हम्म आणि जे पहिली पण निसवण झालेली त्याला पण साईज मिळाली, भेटली का नाही?
साईज पण मिळाली त्याला.
बरोबर आहे का नाही?
त्याच्यानंतर जे काही आले ते 100% आले.
पण त्याच्यात इम्प्रूव्हमेंट तर होत असेल ना.
हो,
मला काय म्हणायचे, बारीक जर अभ्यास केला, हे मार्गदर्शन जर तुम्ही घेतलं नसतं कदाचित तर आजच्या कंडिशनला प्लॉट आपला कटिंगच्या अवस्थेला गेला असता का?
फेलमध्ये नाही नाही केला नसता. जवळपास फक्त 40% पाट कटिंग झाली असती आणि ते लोकल बाजारला झाली असती बा, लोकलला.
40% फळच लोकल बाजारावर. आता कुठल्या बाजाराला होईल
आता आशा आहे की जाईल बा चांगल्या रेटला, एक्सपोर्टसाठी जाईल.
एक्सपोर्ट? आणि किती टक्के होईल कटिंग आता वाटतंय?
90%.